सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. सध्या प्रखर उन्हाचा तडाखा जाणवत असून शेतातील जवळपास सर्वच पिकांची काढणी झाली आहे. पावसा अगोदर जमिनीची मशागत केल्यास उत्पादन क्षमतेत वाढ होत असल्याने शेतकऱ्यांची प्रखर उन्हात ही नांगरणीसाठी लगबग सुरू आहे. या उन्हात जमिनीची नांगरणी केल्यास शेती चांगली तापते. खरीप हंगामात पिके जोमाने येतात, शेतात गवत होत नाही. त्यामुळे नगर तालुक्यातील शेतकरी आधुनिक पद्धतीने शेतीची मशागत करीत असल्याचं दिसून येत आहे. श्रीगोंदा तालुक्यातील विसापूर ते पिंपळगाव पिसा रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी डांबराचा वापर करण्याऐवजी शाडूचा वापर करण्याचा प्रयोग करण्यात आला आहे. रस्त्याचे डांबरीकरण मार्च 2020 मध्ये करण्यात आले. त्या संबंधित ठेकेदारांनी रस्त्यावर साईड पट्ट्याही केल्या नाही. त्यावेळी विसापूर ते कारागृहाजवळ शिवणकर मळ्यात या रस्त्यावर पाणी जाण्यासाठी मोरी तयार करण्यात आली होती. ती मोरी जमिनीत गाडण्यात आली, त्यामुळे मोरीतून पाणी जाण्याऐवजी रस्त्यावरून जाऊ लागले आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कर्जत जामखेड मतदारसंघातील मतदानासाठी निश्चित केलेल्या 356 मतदार केंद्रावर वापरण्यात येणारी आणि राखीव जागा 426 मतदार यंत्रे दादा पाटील महाविद्यालयाच्या हॉलमध्ये सीलबंद करण्यात आली आहे. धर्माच्या नावावर राजकारण करणाऱ्यांना जनता माफ करणार नाही. वर्षभर कांद्यावर निर्यात बंदी घालून केंद्र सरकारने शेतकऱ्यांची लूट केली. अशा शेतकरी विरोधी सरकारला जनता पाय उतारा करणार आहे, असा विश्वास विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी व्यक्त केला. श्रीरामपूर तालुक्यातील मातुल ठाण व नारायणगाव येथे सरकारी वाळू डेपोच्या नावाखाली वाळू उत्खनन करून वाळू चोरी करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. कारवाई दरम्यान 3 डंपर, 1 ट्रॅक्टर, 1 टेम्पो, 3 ट्रॉली अशा गाड्या चोरीच्या वाळूसह पकडल्या आहे. या प्रकरणी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पकडलेल्या वाहनांसह वाळूची किंमत सुमारे 44 लाख रुपये इतकी आहे. पोलीस अधीक्षक बोनीवाल यांनी ही कारवाई केली आहे. सरकारी ठेक्याच्या नावाखाली दिवसाढवळ्या ही वाळू चोरी सुरू होती. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अकलापूर शिवारात मुगदरा येथे घारगाव पोलिसांनी रविवारी दुपारी 2 ठिकाणी हातभट्टी दारू विक्री अड्ड्यावर छापा टाकून 42,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. मुगदरा शिवारात छापा टाकला असता ओढ्याच्या आडोशाला माधुरी सीताराम बर्डे ही महिला दारू विक्री करताना आढळली. 10,000 रुपयाची दारू आणि 12,000 रुपये रसायन असा 22,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. राहुरी तालुक्यातील वांबोरी परिसरात एका पीडित मुलीच्या घरी दिवाळीच्या व उन्हाळ्याच्या सुट्टीत 2 आरोपी तिच्या घरी येत असत. त्या दोघांनी सन 2016 ते एप्रिल 2024 या दरम्यान पीडित मुलीवर तिच्या घरात लैंगिक अत्याचार करत मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग करून तिला वेळोवेळी ब्लॅकमेल केलं. तसेच गावठी पिस्तूलचा धाक दाखवून तिच्यावर वेळोवेळी अत्याचार केला. राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी ऋषिकेश पांडुरंग धोंडे व सतीश विठ्ठल टकले या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अपहरण करून जबरदस्तीने भाळवणी येथे बाबू धोत्रे यांना हातपाय बांधून लाकडी दांड्याने व लाथाबुक्क्याने मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी आरोपीवर वाढीव कलम लावून कारवाई करण्याची मागणी धोत्रे यांच्या पत्नी शोभा धोत्रे व धोत्रे कुटुंबियांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. अकोले तालुक्यातील अतिदुर्गम भाग म्हणून ओळखले गेले अतिशय सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगी तसेच खिरविरे केंद्रातील धारवाडी शाळेतील विद्यार्थिनी प्रतीक्षा दशरथ कुल्लाळ ही स्कॉलरशिप परीक्षेत सर्वाधिक गुण मिळून पात्र झाली. प्रतीक्षा ही 298 पैकी 206 गुण मिळून पात्र झाली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धारवाडी या शाळेच्या मुख्याध्यापिका तसेच एम बच्छाव मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील एकूण 365 मतदान केंद्रासाठी तसेच राखीव असे एकूण 438 मतदान यंत्रे सीलबंद करण्याचे कामकाज सुरू करण्यात आले आहे. मतदानासंदर्भातील सर्व कामे वेळीच पूर्ण करून हातवेळी करण्याचे कार्य येथील निवडणूक यंत्रणा रात्रंदिवस तहसील कार्यालयात थांबून करत आहे. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी प्रसाद मते, तहसीलदार प्रशांत सांगडे सध्या येथे तळ ठोकून आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.